akshay tritiya हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी कुठल्याही शुभ कामासाठी मुहूर्त पाहण्याची गरज नसते. अक्षय हा संस्कृत शब्द आहे. याचा अर्थ असा आहे की ज्याचा कधीही क्षयच होत नाही आणि जे कधीही संपत नाही. या दिवशी विष्णू व माता लक्ष्मी यांची उपासना केली जाते. विष्णूंनी याच दिवशी परशुराम रूपात पृथ्वीवर जन्म घेतला. अन्नपूर्णा मातेचा जन्मही याच दिवशी झाला. त्यामुळेच अक्षय तृतीये दिवशी अन्नपूर्णा मातेचे पूजन केले जाते. अन्नपूर्णा मातेच्या पूजनाने धान्याचा कधीही घरात कमतरता भासत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशीच कृष्ण व सुदामा यांची भेट झाली होती. या दिवशीच सूर्यदेवाने युधिष्ठिराला अक्षय पात्र दिले होते. अक्षय तृतीये दिवशीच कृष्णाने द्रौपदीलाही अक्षय पात्र दिले होते. अक्षय पात्रातले भोजन कधीही संपत नसे. अक्षय तृतीये दिवशीच व्यास ऋषींनी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली होती. अक्षय तृतीये दिवशी दानालाही फार महत्त्व आहे. या दिवशी केलेल्या दानाच्या पुण्याचा कधीही क्षय होत नाही. गरजूंना अन्न, वस्त्र, धातूची भांडी तसेच पाण्याने भरलेला मातीचा डेरा देण्याची प्रथा आहे. या दिवशीच्या दानामुळे अक्षय फळाचा लाभ होतो. अक्षय तृतीये दिवशी पितृतर्पणही केले जाते. त्यामुळे पितृदोष नाहीसे होतात. अक्षय तृतीये दिवशी सोने चांदी घेण्यासही खूप महत्त्व आहे. त्यामुळे अखंड समृद्धी घरात नांदते. भागीरथाने हजारो वर्ष तप करून अक्षय तृतीये दिवशीच पृथ्वीवर गंगा आणली होती. त्यामुळे या दिवशी गंगा स्नानालाही अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. नवीन वस्तू खरेदीसाठीही हा शुभ दिवस मानला जातो. या दिवसापासून आंबा खाण्यासही सुरुवात केली जाते. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला खूप महत्त्व आहे. या दिवशी दान, धर्म, उपासना करून अक्षय अशा सुखसमृद्धीची प्राप्ती नक्कीच करून घ्या.